नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
गेल्या 5 शतकात जेवढा निधी मिळाला नाही तेवढा निधी मी शिरोळात आणला, राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं प्रतिपादन. जयसिंगपुरातील शहरात मोटरसायकल रॅली व जनसंवाद यात्रेत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित जनसंवाद यात्रा जयसिंगपूर शहरात मोठ्या उत्साहात पार पडली. जेसीबीच्या माध्यमातून फुलांची उधळण, क्रेनच्या साह्याने मोठ्या हाराने सजावट, फटाक्यांची जोरदार आतषबाजी, हलगीचा कडकडाट आणि विजयाचा जयघोष हे यात्रेचं खास आकर्षण ठरलं. जयसिंगपूर शहरातील प्रत्येक चौकात नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आमदार यड्रावकर यांचं जोरदार स्वागत केलं. महिलांनी औक्षण करून आणि फुलांचा वर्षाव करून त्यांचा सत्कार केला. आमदार यड्रावकर यांनी जयसिंगपूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात दर्शन घेऊन यात्रेला सुरुवात केली. यानंतर शहरातील गल्ली नंबर 1 गोरोबा कुंभार मंदिर, बेळकुडे कॉर्नर, राजीव गांधीनगर, गल्ली number 9 Shah petrol pump, Manisha automobile, Herwade colony, शाळा नंबर 9, पटेल चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, नांदणी रोड, ईदगाह मैदान, झेलिया स्कूल आणि क्रांती चौक मार्गे सिद्धेश्वर मंदिर येथे या यात्रेची सांगता झाली. शहरातील विविध चौकामध्ये कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी मोठ्या उत्साहात रॅलीचं स्वागत केलं. प्रत्येक ठिकाणी फुलांची उधळण आणि जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महिलांनी पारंपरिक पद्धतीनं औक्षण करून आपला पाठिंबा व्यक्त केला. हलगी आणि फटाक्यांच्या आतषबाजीमुळे संपूर्ण शहर जल्लोषमय झालं होतं. ही जनसंवाद यात्रा जयसिंगपूर शहरातील सर्वात मोठं शक्तीप्रदर्शन ठरलं. रॅलीत शहरातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. महिलांचा आणि युवकांचा सहभाग विशेष लक्षणीय होता. यात्रेच्या सांगतेला आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी उपस्थितांचे आभार मानले व केलेल्या शिरोळ तालुक्यातील ऐतिहासिक विकास कामांचा उल्लेख करताना गेल्या 5 दशकात जेवढा निधी मिळाला नाही तेवढा निधी मी आणलाय. हा विकास पुढे चालू ठेवण्यासाठी जनतेने मला पुन्हा निवडून देण्याचं आवाहन केलं. शहरातील सर्व स्तरातील नागरिकांनी यात्रेत हजेरी लावून यड्रावकर यांना जाहीर पाठिंबा दिला. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, युवकांचा जोश आणि ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद या सर्वांमुळे ही यात्रा यशस्वी ठरली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.